नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते लोकमतच्या या व्हिडिओमध्ये. गणरायाच्या आगमनाला अवघे काहीच दिवस उरलेले आहेत. गणराय येणार म्हटल्यावरती घरामध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला दिसून येतं आणि त्याचबरोबर प्रत्येकाला हा विचार असतो की यावर्षी गणपती बाप्पाची सजावट काय करायची आणि त्यासाठीच मी तुम्हाला घेऊन आलेले आहे बाजारगेट परिसरामध्ये. या परिसरात तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील सजावटीसाठी, आर्टिफिशियल त्याचबरोबर नॅचरल अशा पद्धतीची फुलं, फुलांच्या माळा या सगळ्याच आपण पाहणार आहोत आणि त्या सगळ्याच्याच किमती काय आहेत, दर काय आहेत आणि होलसेल आणि रिटेल याचे दर काय आहेत याविषयीच आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर आपण जाऊया कोल्हापुरातील या बाजारगेट परिसरामध्ये असणाऱ्या गल्लीमध्ये. घरगुती गणपती आणि मंडळांच्या गणपतीच्या सजावटीसाठी अनेक साहित्य आपल्याला लागतं. नेमकी सजावट काय करायची हा दरवर्षी आपल्याला प्रश्न पडतो. मात्र आता बाजारपेठेमध्ये वेगवेगळे ट्रेंड आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या उपलब्ध आहेत आणि त्याचविषयी आपण जाणून घेतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी जिथे आलेले आहे त्या दुकानातून आपण जाणून घेऊया की यावर्षीचा ट्रेंड काय आहे, कोणकोणत्या गोष्टी यावर्षी सजावटीसाठी आलेल्या आहेत आणि त्याची नेमकी किंमत काय आहे.
हॅलो, नमस्कार. आमचं दुकानाचं नाव आहे ताज कटलरी. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये बाजारगेटमध्ये दुकान आहे आमचं. आम्ही 20 वर्षे हे ग्राहकाच्या सेवेसाठी आहोत. तर आमच्याकडे नवीन नवीन व्हरायटीमध्ये आलेले आहेत. जसं बघायला गेलं तर मग फुलमाळ आहे, ती 180 रुपयेपासून स्टार्ट होते. त्याच्यामध्ये पुढं आणि बघायला गेलं तर हे वेगवेगळे व्हरायटीचे माळ आहेत. तर नवीनमध्ये आपल्याकडे क्रेज आलेला आहे झुंबर. झुंबरची व्हरायटी चालू होत्या 150 रुपयेपासून मॅक्झिमम 400 ते 500 रुपयेमध्ये आहे. ते आपण इथं ग्राहकांना देतोय फक्त होलसेल रेटमध्ये. आपल्याकडे नवीन मोगरा घंटीमध्ये माळ आलेले आहेत. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे एक 50 ते 60 प्रकारचे व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत इथं. आता ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर नवीन फुलमाळ आलेले आहेत, जी व्हरायटी चालू होते 20 रुपयेपासून 250 रुपयेपर्यंत. त्याच्यामध्ये सिंगल पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. डझनमध्ये घेतला तर आपण एनी डिस्काउंटमध्ये त्यांना प्रोव्हाइड करू शकतोय.
साधारण किती किमतींपासून किती किमतीपर्यंत तुमच्याकडे सजावटीचं साहित्य मिळतं?
सजावटी साहित्य घ्यायला गेलं तर 20 रुपयेपासून घ्यायला गेलं तर 150, 200, 500, 1000च्या या व्हरायटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. नवीन बघायला गेलं तर आपल्याकडे एक बोन चायना फ्लॉवर पॉट आलेला आहे. तिची किंमत आहे फक्त 800 रुपये, जी मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल 2 ते 2,500मध्ये. आपण होलसेलमध्ये त्याला 800 रुपयेमध्ये प्रोव्हाइड करतो इथं.
तर नक्कीच कोल्हापुरातील ह्या दुकानाला अवश्य भेट द्या, कारण या ठिकाणी तुम्हाला होलसेल आणि रिटेल अशा पद्धतीने सजावटीचं साहित्य मिळणार आहे आणि खूप कमी किमतीमध्ये हे साहित्य तुम्हाला मिळणार आणि त्याच्यामध्ये बरीचशी व्हरायटी देखील इथे पाहायला मिळते.
याआधी आपण पाहिलं की फुलांच्या माळा ज्या सजावटीसाठी आपल्याला लागतात, मात्र यावर्षी बाजारपेठेत काही वेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्याला थोडासा नॅचरल टच देखील आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच विषयी आता आपण जाणून घेणार आहोत. नेमकं यावेळेला वेगळं असं काय आहे, बरंचसं काही इथे दिसतंय.
यावर्षी आपण पश्चिम बंगालवरून लाकूडमध्ये बनवलेले हँडमेड्स फ्लावर्स आणलेले आहेत. आपण बघू शकता, हे एकदम रिअल नॅचरल टच आहे आणि हे लाकडापासून बनलेले आहेत पूर्ण आयटम आणि मात्र 20-25 रुपयापासून ही जी रेंज चालू आहे, जेणेकरून आपलं काम सोपं झालं आहे की घेऊन बनवायचं काही राहिलेलं नाही, नेऊन फक्त लावलं की आपलं डेकोरेशन तयार. ह्या माध्यमातून हे सगळे आयटम्स आहेत. असेच नवीन आयटम्स फ्लावर्समध्ये आहेत थोडेफार, हे सुद्धा आपण सगळे बनवलेले आहेत, हँडमेड आहेत, रेडीमेड आहेत. 20-25 रुपयापासून स्टार्ट आहेत. ह्यामध्ये अशी एक छानपैकी कन्सेप्ट केलेली आहे, ही पण बऱ्यापैकी आता फास्ट रनिंगमध्ये आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या यंदा मार्केटमध्ये पूर्ण नवीन आहेत, म्हणजे लोकांचं कामही वाचलं आणि बऱ्यापैकी त्यांचं डेकोरेशनचं रेडीमेड मटेरियल तयार झालं. यावर्षी मागच्या वर्षी आम्ही थोडंसं गिऱ्हाईकांच्याकडनं अनुभवलं तर आपण ह्या अशा प्रकारच्या ह्यावेळी डेकोरेशनसाठी मोठ्या छत्र्या बनवलेल्या आहेत, जेणेकरून असं हे फूलसुद्धा बनतं आणि छत्रीसुद्धा म्हणून ह्याचा डेकोरेशनसाठी उपयोग होतो. सुट्ट्या फुलांमध्ये बघितलं की खूप चांगले व्हरायटीज आलेले आहेत, इम्पोर्टेड आहेत. फिनिशिंग अगदी ओरिजिनल फुलांसारखं तुम्हाला ह्याचं मिळून जाईल. हे सुद्धा मात्र 2 रुपयापासून आपल्याकडे चालू आहेत आणि ह्याचं तुम्हाला भरपूर असं डेकोरेशन तयार करता येईल, जेणेकरून आपल्याला हँडमेड घरी बसल्या बसल्या हे सगळे आयटम्स आपण बनवू शकतो आणि त्याचं मोठ्या प्रमाणात डेकोरेशन करू शकतो. ही अशी पानं आहेत, ही ओरिजिनल पानं आहेत, ही सुद्धा बंगालवरून मागवलीत. ह्यामध्ये आपल्याकडे 6 ते 7 कलर्स आहेत, मात्र 10 रुपयाला एक पान आहे आणि याचं डेकोरेशन सुद्धा अगदी खूप सुंदर प्रमाणे करता येतं आपल्याला.
आता आपण घरगुती गणपतीसाठी काही लहानसं असं पण तितकंच छान अट्रॅक्टिव्ह असं डेकोरेशन कसं करता येईल याच्या कल्पना सुचवू शकतील अशी काही फुलं असतील, त्यांची व्हरायटी आपण पाहिली. मात्र त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात, त्याचबरोबर मोठ्या काही झाडांची आपल्याला कुंड्या जर गणपतीजवळ ठेवायच्या असतील तर त्या देखील इथे अवेलेबल आहेत, ते आपण पाहूयात.
ताईंनी सांगितल्याप्रमाणे असे डेकोरेशनचे मोठे मोठे प्लांट्स असतात आपल्याकडं, हे जेणेकरून मंडळांच्या पुढं गणपतीच्या ठिकाणी हे यूज होतात. अगदी चांगल्या प्रकारे जे रिअल दिसणारे प्लांट्स आपल्याकडे आहेत, त्याच्यामध्ये कलरचे ऑप्शन्स आपल्याकडे भरपूर आहेत. कलर्स वेगवेगळ्या प्रकारचे मिळतील आपल्याकडे. हे जे साधारणतः हे एकदम नॅचरल लुकमध्ये येतात, मोठमोठ्या इव्हेंट्ससाठी ह्याचा उपयोग होतो, तसंच आपल्या मोठ्या गणपतीच्या मंडपसाठी सुद्धा ह्याचा भरपूर उपयोग होतो. ह्याच्याचप्रमाणे मोठे बॅकड्रॉप्स आलेले आहेत, जे गणपतीच्या मागं मोठ्या प्रमाणात 6 बाय 6 असेल किंवा 10 बाय 10 असेल तर ह्या वॉलच्या प्रमाणे हे आपण एकमेकांच्या जोडून मोठी वॉल तयार करू शकतो. ह्याचप्रमाणे फुलांच्या मध्ये सुद्धा थोडेसे मोठे बॅकड्रॉप्स आपल्याकडे यावर्षी अवेलेबल आहे.
3 बाय 6 असेल, 4 बाय 8 असेल, 1 फूट बाय 6 फुटाची सुद्धा पट्टी आपल्याकडे मिळेल. यावर्षी हा सुद्धा एक नवीन आयटम आपण बनवलेला आहे. अगदी फ्लेक्झिबल आहे, आपल्याला कसंही सुद्धा मोल्ड करून वापरता येतो, जेणेकरून राऊंड बनवू शकतो, चौकोन बनवू शकतो. हे करण्यापेक्षा खूप अगदी स्वस्तरित्या आपण हे आपल्या कस्टमरला देतोय यावर्षी.
याची किंमत काय?
ह्याची किंमत 1200 रुपये आहे. साधारणतः लेंथ 10 फूट आहे. या पानांची सुद्धा ह्यावर्षी खूप मागणी वाढलेली आहे. हे एकदम रिअल आहे, 5 फुटापर्यंतची वेल आहे. असं ह्याला कोणीही म्हणणार नाही की हे डुप्लिकेट आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीनं हे बनवून यावर्षी मार्केटमध्ये त्यांनी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
ह्याच्या किमती काय आहेत?
हे जी 100 रुपयापासून मात्र चालू आहे. 5 फूट तुम्हाला लांबी मिळणार आणि त्यातमध्ये व्हरायटी आहेत, 100 पासून स्टार्ट आहेत.
गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस उरलेले असताना बाजारपेठा आता आपल्याला सजलेल्या दिसत आहेत आणि बाजारपेठेसाठी गणपतीची खरेदी करण्यास नागरिकांची गर्दी देखील होऊ लागली आहे. कोल्हापूरकरांना जर असा प्रश्न पडला असेल यावर्षी गणपतीची सजावट काय करायची, तर तुम्ही नक्की बाजारगेट परिसरामध्ये असणाऱ्या या दुकानांना भेट देऊ शकता आणि तुमची यावर्षीची गणपती बाप्पाची आकर्षक अशी सजावट नक्कीच करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.